नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. पुणे कृषी महाविद्यालयाच्या शताब्दी इमारतीत पाच ते सहा खोल्या ताब्यात घेऊन त्याची तोडफोड करून तिथं राज्याचे कृषिमंत्री Manikrao Kokate यांचं कार्यालय तयार करण्यात येत असल्याची बातमी ॲग्रोवननं समोर आणली. खरं तर कृषिमंत्री कोकाटे आधीच वादग्रस्त ठरलेत. एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, भीक सुद्धा घेत नाही, पण आमचं सरकार एक रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा देतं, या कोकाटे यांच्या विधानामुळं सार्वत्रिक संतापाची सर्व स्तरातून भावना व्यक्त करण्यात आली होती. त्यानंतर सरकारी सदनिका प्रकरणात गैरव्यवहार केल्याप्रकरणी सत्र न्यायालयानं कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंडही ठोठावला. त्याला जिल्हा न्यायालयानं स्थगिती दिली, पण त्यामुळे कोकाटेंच्या राजीनाम्याची विरोधकांकडून जोरदार मागणी पुढे आली. आता हे सगळं कमी म्हणून की काय, कोकाटे यांनी आता पुणे कृषी महाविद्यालयात घुसखोरी केली आहे. त्यावर ॲग्रोवननं बातमी प्रसिद्ध केल्यानंतर मात्र सावरासावर करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. पण प्रकरण नेमकं काय याची सविस्तर माहिती आजच्या the Agrowon शोमधून आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांचं कार्यालय थाटण्यासाठी पुणे कृषी महाविद्यालयाच्या शताब्दी इमारतीत पाच ते सहा खोल्या ताब्यात घेऊन तोडफोड आणि नूतनीकरणाचं काम सुरू आहे आणि त्यासाठी खर्च किती केला जाणार आहे तर सुमारे दोन कोटी रुपये. आता अनेकांना असंही वाटू शकतं की कृषी महाविद्यालयात कृषी मंत्र्यांचंच कार्यालय तर उभारलं जातंय, त्यात मोठी गोष्ट काय? तर सांगतो, राज्यातील विद्यापीठांच्या अंतर्गत असलेल्या महाविद्यालयात कोणतंही महत्त्वाचं काम करायचं असेल तर त्या संदर्भात कृषी परिषदेनं ठराव करणं आवश्यक असतं. म्हणजे परिषदेच्या ठरावानंतर निर्णय घेता येऊ शकतो. या परिषदेची शेवटची बैठक चार जानेवारी रोजी पार पडली. त्या बैठकीत पुणे कृषी महाविद्यालयात कृषी मंत्री कार्यालयाला जागा देण्याबाबतचा कोणताही ठराव झालेला नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसा प्रस्ताव कृषी महाविद्यालयाकडून महात्मा फुले कृषी विद्यापीठामार्फत कृषी परिषदेकडे पाठवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. हा प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर परिषदेच्या बैठकीत ठराव मंजूर करून त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं सुद्धा सूत्रांनी सांगितलंय. पण अजून तरी असा कोणताही प्रस्ताव परिषदेकडे दाखल झालेला नसतानाच कृषी मंत्र्यांच्या कार्यालयाचं काम मात्र जय्यत सुरू झालेलं आहे. त्यामुळं या बेकायदेशीर कामकाजावरून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ॲग्रोवनला बोलताना महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी मात्र या प्रकरणाबाबत सावध भूमिका घेतली आहे. महाविद्यालयासारख्या शैक्षणिक वास्तूत कृषी मंत्री कार्यालय नको असं सांगतानाच कार्यालयासाठी जागा देण्याचा निर्णय आधीच झालेला असेल तर तो पाळावा लागेल असंही गडाख यांचं म्हणणं आहे. कृषी मंत्री कार्यालयासाठी जागा देण्यासंदर्भात यापूर्वी काय निर्णय झाले याची मला माहिती नाही. वास्तविक पाहता महाविद्यालयाच्या आवारात असे कार्यालय नकोय, त्या संदर्भात सहयोगी अधिष्ठाता यांच्याकडून अधिक माहिती घेतली जाईल, तसंच कृषी विद्यापीठाकडे काही माहिती असेल तर ती पाहून सांगतो असं गडाख यांनी उत्तर दिलंय. परंतु पुणे कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने कृषी मंत्री हे कृषी परिषदेचे अध्यक्ष आहेत, त्या नात्यानं त्यांच्या पुण्यातील कार्यालयासाठी शताब्दी इमारतीत जागा घेतली आहे. इथे मागील काही दिवसांपासून काम सुरू आहे. त्यासंबंधी कोणत्याही कागदपत्राचा पाठपुरावा महाविद्यालयाच्या मार्फत झालेला नाही, परंतु राहुरीतील विद्यापीठाच्या मुख्यालयातून काही पाठपुरावा झाला असल्यास त्याची माहिती नाही असं सांगितलंय. तर राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषद प्रशासन अधिकारी वैभव शिंदे यांनी मात्र बैठकीचा इतिवृत्तांत मिळणार नाही, त्यासाठी आधी तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल असं सांगून कृषी परिषदेची बैठक चार जानेवारी रोजी झाली होती. पण याच पुणे कृषी महाविद्यालयात कृषी मंत्री कार्यालय सुरू करण्याबाबतचा निर्णय झाल्याची माहिती नाही. सध्या विधिमंडळ अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे दहा ते पंधरा दिवस व्यस्त आहे, त्यानंतरच माहिती सांगता येईल असं शिंदे यांनी सांगितलंय. खरं म्हणजे पुणे कृषी महाविद्यालयाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या विशेष प्रयत्नांतून शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. जुन्या हेरिटेज इमारतीचे आयुष्य संपत आल्यानं त्या निधीतील सुमारे पंचवीस कोटी रुपये खर्च करून पंधरा वर्षांपूर्वी नवीन दोन मजली सुसज्ज शताब्दी इमारत बांधण्यात आली. त्यामध्ये सहयोगी अधिष्ठाता कार्यालय, प्रयोगशाळा, प्राध्यापकांसाठी स्वतंत्र कार्यालय, बैठक हॉल, अभ्यास वर्ग, स्वच्छतागृह अशा सुविधा देण्यात आलेल्या आहेत. याच इमारतीतील पहिल्या मजल्यावर पुढील पाच वर्षांसाठी कृषी मंत्र्यांचं कार्यालय थाटण्याचा घाट घातला गेला आहे. सध्या चांगल्या अवस्थेतील असलेल्या या इमारतीतील भिंती पाडणं, स्वच्छतागृह उभारणं, दरवाजा बसवणं, फर्निचर आणि वायरिंगचं काम दोन महिन्यांपासून वेगात सुरू आहे. या कार्यालयासाठी दोन प्रयोगशाळा, लेखा विभाग, सहयोगी अधिष्ठाता व प्राध्यापकांच्या कार्यालयाचं स्थलांतर करण्यात आलंय. ही बातमी Agrowon प्रसिद्ध केली. त्यानंतर विद्यार्थी, प्राध्यापक आणि विरोधी पक्षातील राजकीय मंडळींनी हे काम त्वरित बंद करण्याची मागणी केली आहे. पुणे कृषी महाविद्यालय माजी कृषी विद्यार्थी संघटनेचे माजी अध्यक्ष अशोक पवार यांनी महाविद्यालयाच्या आवारात कृषी मंत्री कार्यालय सुरू करण्यास विरोध दर्शवला आहे. सरकार सत्तेत येऊन तीन महिने झालेत. या कार्यकाळात ठोस कामं झालेली नाही आहेत. आता जे कृषी खात्याचे मंत्री झाले आहेत त्यांचेही वाद पुढे येऊ लागले आहेत. ते त्या वैयक्तिक कामात एवढे गुंतले आहेत की त्यांना विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे पाहायला वेळच नाही आहे. या संदर्भात आमच्या पक्षातील वरिष्ठांना लक्ष घालण्याची विनंती करणार आहे असं म्हणत पवारांनी विरोध केला आहे. महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात कृषी मंत्री कार्यालय सुरू करू नये अशी आग्रही भूमिका घेतली आहे. कृषी मंत्र्यांच्या नियोजित कार्यालयामुळे राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा महाविद्यालयात वावर वाढेल आणि त्यामुळे शैक्षणिक कामकाज विस्कळीत होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तसंच कार्यालय सुरू झाल्यास पार्किंगसारखे अनेक प्रश्नसुद्धा उपस्थित होऊ शकतात. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील, आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं यासाठी लवकरच निवेदन दिलं जाईल असं सांगण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष तुषार पवार यांनी या प्रकरणातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही सांगितलंय. कृषी मंत्री हे राज्यातील चार कृषी विद्यापीठांच्या समन्वयासाठी स्थापन करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष, त्यासोबतच विद्यापीठांचे प्रतिकुलपती असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून पुणे कृषी महाविद्यालयाच्या आवारात सुसज्ज असा बंगला उपलब्ध आहे. त्याचं नाव आहे मिथिला. कृषी मंत्री पुणे दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी याच ठिकाणी बैठका व कार्यालयीन कामकाज करणं अपेक्षित आहे. तसंच महाविद्यालयापासून हाकेच्या अंतरावर कृषी भवन, साखर संकुल या इमारती असून काही अंतरावर भोसलेनगर येथे कृषी परिषदेचं मुख्यालय, तर पुणे स्टेशनच्या जवळ कृषी आयुक्तालय आहे. कृषी भवनाची जुनी इमारत पाडण्यात आली आहे. तिथं दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्च करून प्रशस्त इमारत बांधण्याचं काम सुरू आहे. मग हे सर्व पर्याय असतानाही कृषी मंत्र्यांचा शताब्दी इमारतीवरच डोळा का, हा प्रश्न निर्माण झालाय. ॲग्रोवनच्या बातमीमुळे सध्या पुणे कृषी महाविद्यालयातील शताब्दी इमारतीत सुरू असलेल्या कामास तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे पुढील काही दिवस हे काम बंद राहणार असेल. पण या कृषी मंत्र्यांच्या कार्यालयाच्या थाटासाठी झालेल्या खर्चाचं काय करायचं किंवा हा खर्च शासनाच्या माध्यमातून दिला जाणार आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. कृषी मंत्र्यांचं कार्यालय जे काही आहे ते पुणे कृषी महाविद्यालयात व्हायला हवंय का? तुम्हाला काय वाटतंय याच्याबद्दल? कृषी मंत्र्यांच्या निर्णयाबद्दल काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.